बाबा सिद्दीकी खून प्रकरणातल्या गुंतागुंतींवर प्रकाश टाकणाऱ्या या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत. मित्रो, जरा स्मरणशक्तीवर जोर द्या. आठवून बघा, एक नेता केंद्रात संरक्षण मंत्री होता काही वर्षांपूर्वी. तेव्हा त्यांच्या सरकारी विमानातून त्यांनी दिल्लीपर्यंत दाऊद गँगशी संबंधित अशा काही लोकांना, काही पाहुण्यांना आपल्यासोबत नेलं होतं. कोण होते ते पाहुणे? दुसरा एक प्रसंग, ज्येष्ठ वकील राम जेठमलानींना पाकिस्तानातून दाऊदचा फोन येतो आणि तो सांगतो की मला सरेंडर करायचंय, भारतात परत यायचंय, फक्त मला देहदंड द्यायचा नाही, तुरुंगात ठेवायचे नाही, हाऊस अरेस्ट करायचं. अशा काही अटी त्यानं समोर ठेवल्या होत्या.
ये जो रिपोर्ट आई है टाइम्स में, इसमें एक गलती है.
Yes.
मेरे को खुद दाऊद ने फोन किया था, not Shakeel, but he was doing it on behalf of himself and Shakeel. But मेरी बातचीत जो हुई थी वो खुद दाऊद से हुई थी. जो भी लिखा है टाइम में वो सब ठीक है, <laughs> मगर सिर्फ ये उनकी एक गलती हुई है. तो दाऊद who talk.
क्या कहा था उन्होंने exact?
Dawood ने कहा कि साहब मेरे ऊपर सिर्फ ये कहते हैं कि मैं बड़ा बड़ा गुनाह किया है, बम ब्लास्ट ये वो, और सब झूठी बात है. मैं आने के लिए तैयार हूँ, मगर मुझे सिर्फ सिर्फ ये एश्योरेंस चाहिए, तसल्ली चाहिए कि भाई मेरे को ये मारपीट नहीं करेंगे, थर्ड डिग्री नहीं करेंगे, और मेरे को हाउस अरेस्ट में रखो. I am coming to defend myself. अगर मैं गुनाहगार हूँ तो मेरे को सजा दो.
And uh, you said, sir, uh, you have given in writing to the uh, then
Yes yes then when he told me this, मैंने कहा कि देखो मैं सरकार से बात करूं, ये ऑफर बोला जरूर करो. मैं सरकार तो नहीं हूं ना, I can't give guarantee on that. So I sent in writing. I remember Sharad Pawar को मैंने लिखा था, और मेरा बेटा जो वकालत करता था, मैं बेटे को कहा कि ये ऑफर हुआ है, तुम लोकल अथॉरिटीज को बेशक और शरद को भी कहो कि आने के लिए तैयार है. जिस आदमी को आप पकड़ नहीं सकते, आपके पास कोई, अगर इनके पास एविडेंस होता, सच्ची बात तो ये है, तो ये एक्सट्रेडिशन प्रोसीडिंग्स क्यों नहीं करते? कभी नहीं किया इन्होंने एक्सट्रेडिशन प्रोसीडिंग्स. एक्सट्रेडिशन प्रोसीडिंग नहीं करते हो, या तो मुकदमा नहीं चलाने चाहते हो, सिर्फ नाटक करना है, और एविडेंस है तो लंदन में जाके एक्सट्रेडिशन प्रोसीडिंग लगाओ. नहीं किया था. वो कहता है जिसको आप नहीं पकड़ सकते हैं आज, कि मैं आने के लिए तैयार हूं, मेरे को बेशक मुकदमा चलाओ, मैं गुनाहगार हूं, मैं सजा भोगूंगा, मगर मारपीट मेरे ऊपर नहीं है, मेरे को हाउस अरेस्ट करो, रखो बेशक.
मैंने बेटे को भी कहा कि शरद वगैरह जो भी हुए उससे बात करो. आखिर इन्होंने थोड़े दिन के बाद कहा कि साहब ये बात नहीं होगी. उसका भी जवाब हमको राइटिंग में नहीं दिया. sharad pawar की बात है या सारी congress की सरकारी उनकी बात है, पता नहीं. ये ये जो डिसीजन है सिर्फ sharad pawar ने नहीं लिया होगा, तो जरूर सेंटर के साथ भी बातचीत हुई होगी. अब देखो, यूपीए सरकार congress की सरकार का मैं कोई आशिक नहीं हूँ. <laughs> मैं, मैंने तो कहा है कि करप्ट गवर्नमेंट है, करप्ट गवर्नमेंट का यही काम है.
दाऊद सापडला असता तेव्हा सरकार होतं काँग्रेसचं, sharad pawar संरक्षण मंत्री होते. ज्या दाऊदला भारताबाहेर पळून जायला मदत करणारे राजकारणी इथं आहेत, ज्यांचं नाव ओरा कमिशनच्या अहवालात आहे, ते लोक दाऊदला कशाला परत येऊ देतील भारतात? साला तो आला आणि यानं त्यांची यांची सगळ्यांची नावं सांगितली तर पंचायत नाही का होणार? मित्रो, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली मुंबईतले दोन धडाकेबाज अधिकारी दाऊदच्या मागे हात धुवून लागले होते. दाऊद तेव्हा भारतात नव्हता. मग दाऊदच्या मागे कसे लागले होते? तर दाऊदच्या दक्षिण मुंबईतल्या अनधिकृत मालमत्ता शोधून त्या उद्ध्वस्त करणं याचा धडाका लावला होता. ते अधिकारी होते पालिका आयुक्त सदाशिवराव तिणईकर आणि गौरा खैरनार. दाऊदच्या क्रॉफर्ड मार्केट जवळच्या त्या शॉपिंग सेंटरवर हातोडा चालवणारे गोरा खैरनार आजही लोकांच्या स्मरणात आहेत, कारण त्यांच्यावर पालिकेच्या कार्यालयात दाऊदच्या गुंडांनी हल्ला केला होता कार्यालयात घुसून. मुंबईतले बॉम्बस्फोट हे बाबरी तोडल्याचा बदला होता असा एक नरेटिव्ह पसरवून दाऊदनी आपल्या उद्योग विश्वाला उद्ध्वस्त करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधातला राग काढला होता. आणि त्यावेळी महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते सुधाकरराव नाईक, त्यांना हटवून त्या जागी त्याला आपला माणूस आणायचा होता, जे बॉम्बस्फोटानंतर जुळून आलं, घडून आलं. दाऊदची शिकार करायला निघालेले शिकारी सुधाकरराव नाईक घरी गेले आणि कोण आले हे तुम्हाला माहीतच आहे. आता तुम्ही म्हणाल दाऊद आणि महाराष्ट्रातले हे तथाकथित राजकारणी यांचे परस्पर संबंध माहीत असणारे अनेक लोक होते. त्यात अहमद पटेल हे तर फार जवळचे होते दोघांच्याही, दाऊदच्याही आणि यांच्याही. पण बाबा सिद्दीकी यांचं दाऊदशी कुठून तरी आधीच जुळलेलं होतं आणि त्यामुळे त्यांनाही या अमर प्रेम अमर आणि प्रेम यांच्या अजरामर दोस्तीचे किस्से चांगलेच ठाऊक होते. पुण्यातल्या येरवडा इथला एक तीनशे सव्वीस एकरचा भूखंड तत्कालीन कलेक्टर श्रीनिवास पाटील यांच्या मेहरबानीमुळं सुप्रिया सुळे यांच्या ट्रस्टला सोबत एक मोठा बिल्डर जो पवारांचा निकटवर्तीय मानला जातो, ज्याला टू जी स्कॅममध्ये आरोपी बनवलं गेलं होतं, अशा लोकांना हा भूखंड दिला गेला, जिथं आज एक मोठं I T park उभं आहे. श्रीनिवास पाटलांनी तीन पॉईंट सव्वीस एकर लिहिलेला कागद जो होता त्याच्यावर फेरफार करून तो पॉईंट पुढे सरकवला आणि थ्री पॉईंट ट्वेंटी सिक्सचं three twenty six point zero zero केलं. या प्रकरणाची विधानसभेत चर्चा देखील झाली. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांनी प्रॉमिस केलं होतं की याच्यावर आपण कारवाई नक्की करू.
कारवाई काय मात झालेली दिसत नाही. असो, हे सगळे बिंदू मी मुद्दाम मांडलेत तुमच्यासमोर, कारण हे बिंदू जुळवल्यानंतरच तुम्हाला बाबा सिद्दीकींच्या खुनाचं कारण समजून घेता येईल. पुढचा बिंदू लॉरेन्स बिश्नोई गँगने घेतलेली सुपारी. सुपारी घेतली की नाही घेतली यापेक्षा लॉरेन्स बिश्नोई गँगनेच घेतली आहे का हे सुद्धा संशयास्पद आहे. लॉरेन्स बिश्नोईच्या डोक्यात सलमान खान फिट बसलेला आहे म्हणून तो सलमानच्या मित्र यादीतल्या लोकांना ठोकत बसणार नाही उगाचच. बाबा सिद्दीकींना का मारलं तर तो सलमानचा मित्र आहे, अजिबात नाही. मला तर असं वाटतच नाही, अजिबात वाटत नाही. कारण लॉरेन्स बिश्नोईचं नेटवर्क एवढं स्ट्रॉंग आहे की मनात आलं तर तो काही करू शकतो. तो आज तुरुंगात बसून बाहेर असे स्कॅम करू शकतो, असे मॅटर वाजवू शकतो. तर त्याला कुणाला मारायचं ना तो धमक्या नाही देणार. पण ते सलमान कनेक्शन आहे म्हणून बाबा सिद्दीकीला मारलं असं होणार नाही. हा सुद्धा एक कॅमोफ्लॉज आहे, नक्कीच कॅमोफ्लॉज आहे. हे जे कोणी मारेकरी होते ते मागच्या दीड महिन्यापासून कुर्ल्यात राहत होते, भाड्याच्या घरात राहत होते, त्यांची रेकी सुरू होती, ते बाबा सिद्दीकींवर नजर ठेवून होते. पण महत्त्वाचं म्हणजे त्यांना अलीकडे बाबा सिद्दीकींना वाय दर्जाची सुरक्षा दिली गेलेली होती आणि असं असताना त्यांच्या मुवमेंट्स या मारेकऱ्यापर्यंत पोहोचवल्या जात होत्या. याचा अर्थ बाबा सिद्दीकींच्या इनर सर्कलमध्ये एक खबरी लपलेला होता. दसऱ्याचा दिवस, निर्मलनगर, वांद्रेनगर, वांद्रेच्या खेरनगर इथल्या रस्त्यावरची गर्दी जी तिथं दररोजच असते म्हणा, फटाक्यांचे आवाज त्यात मिक्स करून गोळीबाराचे आवाज दडवण्याचा प्रयत्न, हे सारं फार योजनाबद्ध रीतीने केलेलं आहे. दुसरं म्हणजे पकडलेले मारेकरी जे लाख दीड लाख रुपयांसाठी आपला प्राणपणाला लावतात ते शेवटपर्यंत सुपारी देणाऱ्याचं नाव काय सांगणार नाहीत, कारण सुपारी ही वन टू वन दिली जात नाही. अलीकडे डिजिटल ट्रान्सफर होतं, जीपे फोनपेमुळे सारं काम सोपं झालेलं आहे. सुपारी देणारा व्हॉट्सअपवर फोटो पाठवतो, पैसे ट्रान्सफर करतो, पण समोर येत नाही. जो हे काम करतो तो सुद्धा एक एंड युजर नसतो, म्हणजे जो खरा दुश्मन आहे ज्यानं सुपारी दिली आहे तो नसतोच. हे वाया वाया सगळं होत असतं. मग खरा आरोपी कसा सापडणार? हा झाला आणखी एक बिंदू. मित्रो, वांद्रे पूर्व भागात सर्वाधिक झोपडपट्ट्या असल्यानं इथं मोठ्या प्रमाणात स्लम रिहॅब स्कीम सुरू आहेत, ज्याला एस आर ए म्हणतात. या एस आर एमध्ये बिल्डर्सना प्रचंड मोठा नफा कमावता येतो. त्यामुळे या एस आर एच्या भानगडींमध्येही मुंबईत अनेक मुडदे पडलेले आहेत. बाबा सिद्दीकींच्या हातात बरेच एस आर ए प्रकल्प असल्यानं त्यांचे काही बिल्डर्ससोबतचे व्यवहार फिसकटल्यानं वादही होते. यात एका मोठ्या बिल्डरचंही नाव येतं आहे, जे नाव राजकारण्यांशी जोडलं जातं आहे. बिंदू जोडत गेलात तर ते नावही तुम्हाला शोधता येईल. मागच्याच एपिसोडमध्ये मी ते तुमच्यासमोर मांडलं होतं. बाबा सिद्दीकी हे एवढ्या मोठ्या लोकांची रहस्य आपल्या पोटात दडवून राजकारणात वावरत होते, समाजकारण करत होते. पेज थ्री कल्चर आणि बॉलिवूडमध्ये त्यांचा चांगला होल्ड होता. व्यवसाय म्हणून ते आता घड्याळ दुरुस्तीचं दुकान चालवत नव्हते, तर एस आर एच्या माध्यमातून कोट्यावधींचे मालक बनले होते.
त्यातून त्यांच्यावर ईडीची धाड देखील पडली होती. आता ईडीची धाड पडणं हे काही लोकांना असं मानाचं वाटतं, म्हणजे त्यांचं स्टेटस उंचावलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अलीकडे त्यांना जीवे मारण्याची धमकी आली होती. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर बाबा सिद्दीकींनी महिनाभरापूर्वी काँग्रेसला रामराम करून अजितदादा पवारांच्या गटात प्रवेश केला होता. हा आणखी एक बिंदू, महत्त्वाचा बिंदू. राष्ट्रवादी congress, sharad pawar, सुप्रिया सुळे आणि या मंडळींचे काही असामाजिक तत्वांशी असलेले संबंध याबद्दल बाबा सिद्दीकींच्या पोतडीत असलेली माहिती जर अजितदादांना कळली तर काय होईल? जर उद्या दादा आणि ताई यांच्यात खरोखरच वारसा हक्काची निकराची लढाई झाली तर या गोष्टी ज्या बाबा सिद्दीकींना माहिती होत्या त्या अशा युद्धात परिणामकारक ठरल्या नसत्या का? अमोघ शस्त्र ठरलं असतं अजितदादांना. बाबा सिद्दीकींचा अजितदादा गटातला हा प्रवेश अनेकांसाठी त्रासदायकही ठरला असता या सगळ्या गोष्टींमुळे. हा अजून एक बिंदू. मित्रो, एस आर ए कन्स्ट्रक्शन व्यवसाय, त्यातलं वैमनस्य, मोठा एक बिल्डर, अनेक राजकारण्यांबाबतची संवेदनशील माहिती जवळ असणं, दाऊदशी असलेले सख्य, सलमान खानशी असलेली जवळीक, अशा अनेक कारणांनी बाबा सिद्दीकींचा जीव कोणाला तरी घ्यावा लागलेला आहे. ही सुपारी किलिंग नक्कीच होती, पण ती लॉरेन्स बिश्नोईच्या धोरणाशी प्रतारणा केली म्हणून किंवा सलमानचा मित्र म्हणून नक्कीच झालेली नाही. मुंबई पोलीस याबाबतचा तपास करत आहेतच. मी एक चौकटी बाहेरचा माझा अँगल या व्हिडिओतून मांडलाय. आपल्या प्रेक्षकांच्या बुद्धीला खाद्य पुरवण्यासाठी हे सगळं मी केलेलं आहे. मित्रो, या सगळ्या शक्यतांवर सखोल विचार करा. काही गोष्टी मला उघडपणे मांडता आलेल्या नसल्या तरी मी हिंट जरूर दिलेली आहे. आता तुमच्याकडून त्यावर कमेंट्स यायला हव्यात. कोण असेल बाबा सिद्दीकींच्या हत्येमागे किंवा कोण असेल बाबा सिद्दीकींचा खरा सुपारीबाज, बरोबर? याचा तपास मुंबई पोलीस जोमानं करून खऱ्या खुन्यांपर्यंत पोहोचतील का, की हे प्रकरणसुद्धा आचारसंहिता लागली की प्रचाराच्या निवडणुकांच्या धामधुमीत विरून जाईल? काय वाटतं तुम्हाला, काय होईल? हे सगळं मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.